नमस्कार सगळ्यांना. पहिल्यांदा आता ह्या व्हिडिओला लई कमेंट येणार इथं, आधीच मला माहिती आहे. कारण कसं झालं आहे, 5-7 महिने झालं तोंड बी दावलं नाही चॅनलवर आपण, रान बी दावलं नाही, पेरू बी दावला नाही, काहीच दावलं नाही. 5-7 महिन्यातनं आपली एंट्री आहे आणि इथून पुढं आपलं व्हिडिओ येतेल, रोज येतेल, काय अडचण नाही. आज पेरूत आहे, आज घरी बी निवांत आहे आणि आता व्हिडिओ काढाय आपल्याला साधन बी झालेलं आहे. आपल्याकडे मोबाईल नव्हता, त्याच्यामुळे व्हिडिओ काय येत नव्हतं. आणि कसं आहे, सिस्टीम व्यवस्थित असली तर मजा येते काम कराय. ती सिस्टीम व्यवस्थित नव्हती, त्यात तोंड नीट दिसतच नव्हतं, थोडा काळा दिस पांढरा दिस काय हो, क्लिअरिटी राहिली नव्हती. मोबाईल फुटला होता सगळा, मग त्याचं ते डिस्प्ले बी चालत नव्हतं, टचपॅड बी चालत नव्हतं, तसंच चालवत होतो. आता मोबाईल आहे सगळे, परत पेरू फिरून छाटलाय आणि पेरूला आता तर एक ताप पेरू आहे की भयंकरच पेरू आहे. ही सगळा पेरूच पेरू दिसतोय तुम्हाला. कमीत कमी एका झाडावर 500-600 पेरू आहे. आपल्याला ठेवायचं आहे किती, 150 ते 200, कारण झाडं भरपूर उंच झालेत आपली, 6-7 6-7 फुटाची झाडं आहे ती. हे दिसत असतील तुम्हाला, माझ्या बी वर गेल्या, त्या ताराच्या बी वर गेल्यात. त्याच्यामुळं हो का असं सेटिंग आहे. कुठे तुम्हाला दिसतंय का नाही काय होतंय, ही पेरू बारकं राहतंय आहे का, आणि ती व्हिडिओमध्ये दिसत नाही. मग ते असं दाखवायला लागतं पाल्यात, आणि पाला बी हिरवा आहे. महत्त्वाचं पेरूचं झालं. नंतर आपण मध्ये एक झाडं लावली होती हो का, ही सुद्धा वाकून चाललेत. ह्याला म्हणायचं छोटा बॉम्ब बडा धमाका. ह्याला सुद्धा भरपूर पेरू आहे. ह्याच्यामध्ये अंतर लय राहिलं होतं आपलं, म्हणून आपण परत ह्याच्यामध्ये एक एक रोप लावलं होतं. वर बी तिकडं आहे नवीन, आता 6-7 महिन्यापूर्वी लागण केलेली, तो बी मालावर धरला आहे. त्याला प्रत्येक झाडाला 10-5 10-5 10-5 पेरू या. तर मी तुम्हाला सगळ्याला सांगून दमलो लोकांना, तुम्ही पेरू लावा पेरू लावा. आता बरीचशी जण मला फोन करते ती जुनं व्हिडिओ बघून, ते आम्हाला विचारलं होतं त्यांनी आम्हाला पेरू लावू का, मी तेव्हा त्यांना म्हणलं होतं लावा. आता पेरूचं मार्केट काय 70-80 रुपये किलो. माझं डोक्यात घेतलं नाही, हलक्यात घेतलं. आता म्हणतात दीपक दादा तू सांगितलेलं ऐकलं असतं तर बरं झालं असतं. मग त्याच्यामुळं अजून बी सांगतोय लावा पेरू, पेरूची मागणी वाढली. पेरूपासून प्रोडक्ट भरपूर तयार व्हायला लागल्यात, मार्केटला पेरू कमी पडत आहे, त्यामुळे पेरूला मार्केट राहणार आहे. कुणाची इच्छा असली तर लावा, मी तुम्हाला त्यातलं गायडन्स देईल की पेरूचं कसं आहे काय आहे काय आहे. आता तुम्ही म्हणताल बरंचसं बोलायचं, आता 5-6 महिन्याचं बोलायचं राहिलं आहे आपलं. <coughs> एका जाग्यावर बसून बोलतो. 5-7 महिने झालं आपण काय नव्हतो, टचमध्येच नव्हतो कोणाच्या. बऱ्याचशा लोकांचं पाठीमागच्या व्हिडिओला कमेंट यायचं, दादा व्हिडिओ काढला का, दादा व्हिडिओ काढ. कमेंट दिसायच्या, सगळं व्हायचं सगळं व्हायचं, पण आपली सिस्टीम चालत नव्हती, मग त्याच्यामुळं बंद होतं. आता चालू झालं तर इथं आता घरचं तुम्हाला दाखवत जाईल, थोडं बाहेर कुठं जातोय ते बी दाखवत जाईल, सगळ्याचे उत्तर मिळतील. शेवटला एंडला काहीतरी माझं व्हिडिओ होतं ते पेरूच्या रोपांचं ह्याचं. आणि कसं आहे, समाजात लोक खूप भंगार आहे ते, ठराविकच लोक चांगली ती, ठराविक लोक चांगल्या माणसाचा नेहमी फायदा घेतात. मी इमानदारीने सगळं सांगत होतो पेरूचं कसं करा, तुम्हाला रोपं कुठं अवेलेबल काय काय. पण मला तर काही जणांनी टोप्या टाकल्या, परत काही जणांनी गंडावलं, काही जण फोन करून शिव्या द्यायला लागली. त्यामुळे नकोच ते आपल्याला लपडाच नको. कसं ते रोपं घेतात, कॅन्सल करतात आल्यावर, परत ते जर लय लपडे असते ती बुकिंग केलेलं हे ती पैसे माघारी लवकर मिळत नाहीत, ती मग मिळत नाही तर त्यांनी आपल्याकडे की आपण महाराष्ट्रातला आहे ना, मग आपल्याला म्हणतात घर माहीत असतं, सगळं माहीत असतं, त्रास देतात आमचं पैसे दे. आपण ते वर बुकिंग केलेलं वरूनच मिळत नाहीत, असं घरातलं बी बरं टाकून लपडी मिटावली. <laughs> त्याच्यामुळं ती बिझनेसच अंगलोट आला, लय अंगलोट आला. हां, ज्याला इमानदारीने खरंच पेरू लावायचा आहे त्यांनीच आपल्याला कॉन्टॅक्ट करा, नाहीतर ती लावायचं आहे म्हणायचं, बुकिंग करायचं आणि रोप आल्यावर कॅन्सल करायचं, तसल्यांनी मला फोनसुद्धा करा नका, कारण त्या गोष्टीला तर मी लय यांगा आलो या. त्याच्यामुळं जाऊन द्या. ती बरीचशी जण काही जण कमेंट करतात अमकं तमकं दिसताना, पण ती स्वतःच्या चुका काही सांगत नाही, ते असा विषय असतो. तुम्ही एखादी गोष्ट कुठली बुकिंग केली आणि ती कॅन्सल केली, लय अवघड असतं राव. मग त्याच्यामुळं आणि बुकिंगची सिस्टीम अशी की ती एक रोप आहे, आज रोप यायचं आणि तुम्ही अचानक कॅन्सल केल्यावर ती नाहीच विकलं तर ती अंगावर सांभाळायचं, त्याला पाणी कुण्या घालायचं, ही लय झोंबे असतात. म्हणून रोपांची अशी सिस्टीम आहे की बुकिंग केलं तर घ्यायचंच, नाही घेतलं तर पेमेंट नाही, अशी सिस्टीम असते ती. पण असं ते आपण त्यांचं देऊन टाकलं, काही जणांचं राहिलं ते त्यांच्या मस्तीमुळं माझामुळं राहिलं ते. तर तुम्ही माणसाला आज पहिल्यांदाच व्हिडिओ असा का बोलतो या, पण तारास टॉर्चर लय. आपण इमानदारीने देत आलो आहे सगळ्यांचं, ज्यांना कॅन्सल केलं त्यांचं देत आलो आहे. आणि जे जण आहे त्याला मी डायरेक्ट वरचा नंबर देतो, इथं फोन लाव, इथं तुझं पैसे इथं, त्यांनी दिले तर घे, <laughs> मला सांगू नको. आणि नाही दिलं तर जा तिकडं केरळला जा, त्याच्या घराचा पत्रा उचकटून आण, नाही तर त्याची बागच उपटून आण, काही बी आण, सरळ सांगतो आपण, असा विषय असतो. तर आता माणसाला तर तर लय करतोय, पण असू द्या, खूप दिवसातनं व्हिडिओ आहे. आजचा व्हिडिओ सगळ्यांनी बघाच बघाच, आणि एक लाईक कमेंट काय काय असू द्या करा. आणि मला वाटते 10-15 जणांच्या कमेंट तर फिक्स मला येणारच आहे ती, कारण ती लय आपल्या व्हिडिओ बघत्यात, लय जीवातली ती येणारच त्यांचं, असं का व्हायना असं का व्हायना, काय ना काय येणारच. मग असं आहे पेरूच्या बाबतीत मी अजून बी सांगतो की ज्याला पेरू लावायचा आहे त्यांनी अवश्य लावा. आणि तुम्हाला जर रोपांची काही अडचण असली ती बी खरंच तुम्हाला लावायचं असेल तर माझ्याबरोबर कॉन्टॅक्ट करा. नसेल लावायचा किंवा चेष्टा मजाक मस्ती बुकिंग म्हणजे हे कसं झालेलं आहे, काय माझे ठराविक दुश्मन आहे ती, त्यांना त्यांचे पाहुणे रावळी गोळा केली, त्याला सांगितलं तू असं असं कर, परत कॅन्सल कर, काय सांगायचं तुम्हाला, लय माझ्या बी झालते ती. आणि ती मी सगळा ट्रेस लावला इकडून तिकडून, कोण कसं आहे, कोण्या कसं काय केलं काय केलं, मग असं दे मरू दे.
त्या गोष्टी नाही उकरून काढायच्या. म्हणून परत एकदा सांगतो, ज्याला इमानदारीने लावायचं त्यांनीच बुक करा, नाही तर बुक बी करू नका ना काहीच करू नका. मोकार कसं होतंय, काय गोष्टी जाऊ द्या मुर्द्या, आपल्याला वाढवायच्या नाही तर आपल्याला पुढं जायचं आहे. माझं सगळं ओके. आता सध्याला आपलं 4000 रोप पेरूचं, 4000 रोप पेरूचं मालावरती आहे. कांदा आपला 400 ते 450 बोनी वाकार येते. त्याच्यामुळे मी यंदा कर्जातनं निसाटतोय सगळ्या, कुणाचा रुपया राहत नाही. फक्त कांदा अजून काढला नाही, थोडं म्हणलं अजून मार्केट येऊन द्यावं मग काढावं, आणि येईलच 100%. आणि पेरू तर चांगलं आहे ना आपला. हे पेरू गणपती गौरायामध्ये विकाय येतो. गणपती गौरायामध्ये बी 60-70चा रेट राहतो पेरूला. त्याच्यामुळे पेरूला सुद्धा मार्केट राहणार आहे चांगलं. त्यामुळे यंदा काय राहत नाही आपण कशातच, सुटेबल होतोय सगळ्यातनं. आणि असं द्या, रोज तुम्हाला घरचं थोडं, बाहेर कुठं गेलो बाहेरचं थोडं cut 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 मध्ये टाकत जाईन. आणि बघू एखाद्या दिवशी लाईव्हला येतो. ती लाईव्ह यायचं कसं ती शिकतो मी आधी, आपल्याला ती जुळत नाही, मग ती शिकतो आधी लाईव्हला कसं यायचं ती, मग लाईव्हला बी येतो. आता लई व्हिडिओ मोठा होत चालला आहे, इथंच थांबतो. रोज व्हिडिओ काढायचा आहे, त्याच्यामुळं थोडं थोडं ठेवतो मागं कंटेंट. आता 5-7 महिने झालं नाही म्हणल्यावर ज्याला काय बाबा मला इतराच्यात प्रश्न ती कमेंट करू शकतं, मी त्याला उत्तर देईन. असं दे, आवडलं तर बघा, हे आपला डायलॉग आहे, नाही आवडलं तर असं करून टाका, विषय क्लोज, असा विषय आहे आपला. असं द्या बघा, मग आवडलं तर बघा. आधी ज्या दोन्ही बी केलेत व्हिडिओ काढाय चालू, तिचं बी बघत जावा, तिचं बी तुम्हाला माहिती चॅनल कुठे आहे ती. ऋतुजा Yeljale टाकलं की येतं आहे, साप दुसरं लगेच सबस्क्रायबर करा, तिचं बी लाईक करा, आवडलं तर, नाही आवडलं तर असं करा. <laughs> असं इमानदारीने आपण बोलतो काय असेल ते. आणि तिने बी केले चालू आता काढायला, होत्या काय अडचणी, अडचणीतनं बाहेर पडलं माणूस की लागतं रांखीला, मग त्याच्यामुळं आता संपलं आहे सगळं. बघा आवडलं तर बघा, लय मोठा झाला व्हिडिओ, तुम्ही बोर होऊन जायचं, तुम्ही माणसाला का पकवायला लागला 5 महिन्यात आला ना आज पकवायला लागला, असं द्या.